ज्या प्रकारे फॅमिली ट्री असतो, फॅमिली ट्री म्हणजे पंजोबा, खापर पंजोबा, आजोबा, हे सगळ्या वंशावळीतला जोपर्यंत कुणबी दिसत नाही तोपर्यंत जस्ट एका अफिडेव्हिटवर कोणी म्हणतंय मन म्हणून कारवाई होऊ शकत नाही किंवा एखादी मागणी पूर्ण होऊ शकत नाही प्रमाणपत्राची, तर त्या गोष्टी पूर्णपणे त्या चौकटीत आल्या पाहिजे, मागास संबंधातल्या चौकटीत आल्या पाहिजे. आम्ही माननीय मंत्री महोदयांना अवगत केलं की भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यामध्ये कुणबी आणि मराठा डिस्टिंक्टली वेगळे वर्ग आहेत म्हणून आम्ही त्यांना सांगितलं. त्याचबरोबर आम्ही माननीय मंत्री महोदयांना अवगत केलं की रूल दोन हजार बारा अंमलात आलेला आहे सर्टिफिकेट देण्यासंदर्भातला, आणि त्या रूलचं सुद्धा कोणत्याच प्रकारे हनन झालं नाही पाहिजे. त्या रूलचं जे आहे त्या रूलला प्रोटेक्ट झालं पाहिजे. त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे माझ्या कोळी भावांचं प्रोटेक्ट होणं आहे, त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे माझ्या जे गोसावी भाऊ आहेत माझ्या गोसावी भावांचं प्रोटेक्ट होणं आहे. त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे जे नाहीत त्यांना प्रमाणपत्र द्या म्हणणं हे रूलचं प्रोटेक्शन नाही आहे, हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी तीन दिवसामध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट मी आपल्या माध्यमातून शेवटच्या माझ्या तांड्यावरल्या याडीला सांगत आहे, माझ्या शेवटच्या याडीला सांगत आहे, माझ्या धनगर भावाला सांगत आहे, जो की नाही अत्यंत रानावर आणि तुम्हाला सांगतो माळावर आहे, की आज महसूल मंत्री महोदयांनी आणि उपसमितीचे अध्यक्ष जे बावनकुळे साहेब आहेत, जे त्यांच्याकडे मला वाटतं पहिलंच निवेदन आलं असेल, हे ही पहिलीच बैठक झाली असेल, त्यांना मला सांगायचंय की तीन आठवड्यामध्ये महसूल मंत्री महोदयांनी स्वयंस्पष्ट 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 अहवाल मागितलेला आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की अधिकाऱ्यांना, महसूलच्या अधिकाऱ्यांना तुम्ही या बाबीचं गांभीर्य लक्षात ठेवा. भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदा, सोळा, पंधराचं गांभीर्य लक्षात ठेवा. आणि कुणी जर म्हणत असेल मी अमुक मोठा आहे, मी तमुक मोठा आहे, मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, मी तमुक होतो, अमुक होतो, तर बळी पडून जरांग्यासारख्या वृत्तींना घाबरून कोणी प्रमाणपत्र देऊ नये. आणि तेच डर मिटवण्यासाठी आज आम्ही आलो होतो. आणि ते डरच्या संदर्भानं म्हणजे जसं एखादा आजार येतोय शेतीवर, पिकावर, त्यावेळेस जसं फवारणी केली जाते त्या प्रकारच्या डरची फवारणी आम्ही आज माननीय महसूल मंत्री महोदयांकडून करून घेतलेली आहे.
मी आता सगळं दाखल केल्याच्या नंतरच तुमच्या मीडियाशी बोलणार. डॉक्युमेंट काढत आणलेत जवळपास आमच्या हायकोर्टातल्या वकिलांनी, काही आमचे बांधव येतं ज्यांना आरक्षणातल्याबद्दलचं चौऱ्याण्णवच्या बद्दलची माहिती आहे, त्यांनीही काल काही पुरावे आणून दिलेत. उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी ते पुन्हा आणखीन कागदपत्र आणून देणार आहेत, कारण न्यायालयात जायचं म्हणल्याच्या नंतर आम्हाला भक्कम बाजू मांडावी लागणार आहे आता, आणि ती पूर्ण तयारी आम्ही करतोय. वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता, कारण पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण ठेवता येत नाही. आमच्या जर तातडीनं सुनावण्या होत्यात खरं असून तर त्या सोळा टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता, आणि वरच्या दोन टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा तोपर्यंत सोळा टक्के आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे, हे न्यायालयात आम्ही सुद्धा बाजू आता मांडणार आहेत. कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत. तुम्ही आमचा हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर जी आर काढला आहे, त्या जी आरमध्ये फेरफार करण्यासाठी, बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच जी आरला जर काही होतंय तर तुमच्या चौऱ्याण्णवच्या जी आरला आणि पन्नास टक्क्याच्या वरच्या दोन टक्के आरक्षणाला सुद्धा होतंय हे लक्षात ठेवा. आणि आम्ही ती तयारी आता शंभर टक्के करायलो, कारण आमचा नाविलाज आहे. तुम्ही जर याचिका दाखल करायला लागले तर आम्ही सुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत. आमच्या जर सुनावण्या लवकर व्हाय व्हायला लागल्यात लगेच ताबडतोब तर चौऱ्याण्णवच्या जी आरच्या सुद्धा जे सोळा टक्के आरक्षण दिलं त्याची सुद्धा तातडीने सुनावणी होणार आणि दोन टक्के आरक्षणाची सुद्धा पन्नास टक्क्याच्या वरच्या त्याची तातडीने सुनावणी होणार. आणि आम्ही सुद्धा तीच मागणी करणार आहेत माननीय न्यायदेवतेकडं की जोपर्यंत आमची याचिका माननीय न्यायालयाच्या पटलावर आहे तोपर्यंत सोळा टक्के आरक्षण ज्या ज्या जाती खात्यात आणि पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के ज्या ज्या आरक्षण खात्यात त्या जातीचं आरक्षण थांबवण्यात यावं.